नमस्कार, मी प्रीती, एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत लबलबीत अशा भिलज्या. तर हे बघा, या आहेत भिलज्या, या ताज्या ताज्या आत्ताच आलेल्या, त्या आम्ही घेतल्या. आज आपण या मस्त आंबट वगैरे करणार आहोत. तर पहिले साफ कशा करायचं ते आपण बघूया. तुम्हाला मी दाखवते. हे बघा, ही भिलजी आहे ना, ती फक्त असं तिचं तोंडातीतून अशी पोटापर्यंत अशी कापून घ्यायची. हे बघा, आणि मग असं ओढून काढायचं. म्हणजे पोटामध्ये काही घाण वगैरे असेल अशी, ती आपण अशी काढून घ्यायची असते आणि त्याची शेपटी कापून घ्यायची असते अशा प्रकारे. आणखीन एक दाखवते. या भिलज्या एकदम ताज्या आहेत, त्याच्यामुळं या खूप छान लागतात ताज्या असल्यानंतर. हे बघा, अशा प्रकारे काढायचं आणि हे असं शेपटी काढायची. अशा प्रकारे मी आता या सर्व भिलज्या साफ करून घेते. तर हे बघा, इथे आपण या भिलज्या सर्व स्वच्छ अशा साफ करून घेतल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण अर्धा चमचे हळद टाकणार आहोत, अर्धा चमचे गरम मसाला, थोडंसं हिंग आणि इथे मी घरगुती मसाला घेतला आहे दोन चमचे, थोडीशी कोथिंबीर आणि इथे मी अर्धा चमचे आलं लसूण पेस्ट घेतली आहे. आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये चिंच टाकणार आहोत. इथे मी चिंचेचा कोळ करून ठेवलेला आहे, तो मी याच्यात टाकते आता. आता हे आपण एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या भिलज्या ताज्या ताज्याच आलेल्या आहेत आत्ता, त्याच्यामुळे या यांचा जो रस्सा किंवा सुक्या कशाही केल्या तरी या चांगल्या लागतात. हे आता आपलं झालेलं आहे. आता आपण हे मस्तपैकी लिप्त लिप्त करूया. तर आपण इथे तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये लसूण टाकणार आहोत. लसूण जरा आपल्याला लालसर असं होऊन द्यायचं आहे. हे बघा, आता आपला लसूण हा सोनेरी सोनेरी होत चालला आहे.
आणि आता यात आपण या भिलज्या टाकूया. आता आपण मिक्स करून घेऊया. यात आपल्याला पाणी नाही टाकायचं आहे जास्त, थोडंसंच टाकायचं, एकदम लबलबीत करायचं त्या. आता आपल्या आपण याचा झाकण ठेवून दहा मिनटं शिजून, आपली पाच सात मिनटं झालेली आहेत. हे बघा, मस्त वास येतो एकदम. हे बघा, कोथिंबीर टाकूया, गॅस बंद करूया आणि सर्व करूया. हे बघा, गरम गरम आपल्या इथे भिलज्या तयार झालेल्या आहेत. खूप छान लागतात या, टेस्टी असतात एकदम. आणि ताज्या ताज्या असल्या ना की आणखीनच छान लागतात. हे बघा, आपण एकदम थोडाच रस्सा बनवला आहे, त्याने चव खूप छान येते. आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.